नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे मध्य भारताच्या दिशेने डब्ल्यू डी सरकत असून आजपासून महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे नेमकी कोणत्या ठिकाणी गारपीट होऊ शकते किंवा कोणत्या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते या संदर्भातला अंदाज आहे आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की कशा पद्धतीने मध्य भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण आहे या वातावरणामुळे राजस्थान गुजरात मध्य प्रदेश त्याचबरोबर महाराष्ट्रातसुद्धा पावसाळी वातोरण तयार होण्याचा अंदाज आहे पावसाचं वातावरण कुठे तयार होईल या संदर्भात आपण थोडा अंदाज बारकाईने बघणार आहोत सव्वीस तारखेपासून म्हणजे आज पावसाळी वातावरण तयार होईल महाराष्ट्रात अशा प्रकारचा अंदाज आपण गेले आठ दिवसापासून देतो आहोत आणि त्याची आज सुरुवात होण्याचा अंदाज आहे यामध्ये जळगाव अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वर्धा या जिल्ह्यांचा समावेश होईल असा आपला अंदाज आहे हे पावसाळी वातावरण उद्या थोडं महाराष्ट्राच्या का विदर्भाच्या सरकेल छत्तीसगड मध्य प्रदेशमध्ये याचा प्रभाव उद्या वाढण्याची शक्यता आहे हे वातावरण केवळ पूर्व विदर्भाच्या काही भागात अठ्ठावीस तारखेला असणार आहे मात्र विदर्भात त्याचा प्रभाव हा एकोणतीसलाही असण्याची शक्यता आहे ढगाळ परिस्थिती विरळ पाऊस असं वातावरण एक मार्चलाही राहणार आहे दोन मार्चला मात्र मराठवाडा आणि विदर्भात हे पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे आणि डब्ल्यू डीचा प्रभाव असल्यामुळे हा पाऊस पडणार आहे पावसाळी वातावरण तीन तारखेला देखील असण्याची शक्यता आहे चार तारखेला हे वातावरण मात्र पूर्व भारताकडे निघून जाईल आणि याचा प्रभाव संपेल ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने देखील आज विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आणि गारपिटीचा अंदाज दिला आहे विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये हे पावसाळी वातावरण असणार आहे हे वातावरण उद्या देखील अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ या, या जिल्ह्यात असण्याची शक्यता आहे विरळ स्वरूपात गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये याचा प्रभाव राहील अठ्ठावीसला मात्र हे थोडं ओरिसाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे मात्र स्थानिक ढगाळ परिस्थिती अठ्ठावीसला राहील पावसात जोर कमी राहील थोडं पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण एकोणतीसलाही राहण्याची शक्यता आपण यापूर्वी वर्तवलेली आहे कारण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये अठ्ठावीसला सरकताना दिसतो आहे एक तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात पावसाचं वातावरण निर्माण होईल कारण एक ट्रपलाईन तयार होणार आहे आणि त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण एक तारखेचं बदलताना दिसतंय दोन तारखेला पावसाचा प्रभाव वाढतो आहे साधारणपणे अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया ह्या विदर्भातील काही जिल्ह्यांच्या उत्तरेला पाऊस होण्याची शक्यता आहे चार तारखेला मात्र हे वातावरण संपण्याचा अंदाज आहे मात्र आपण बघतो सहा तारखेला पुन्हा एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताकडेच सरकणार आहे म्हणजे हे वातावरण डब्ल्यू डीचं उत्तर भारतामध्ये मध्य भारतामध्ये सातत्याने आता प्रभाव टाकत राहणार आहे त्यामुळे अवकाळी पावसाचा प्रभाव हा उत्तरेकडील भारताच्या भागात अधिक राहण्याची शक्यता आहे तो की बंगालच्या उपसागरातून वाऱ्यांची दिशा बदलते आहे महाराष्ट्राच्या दिशेने बाष्पयुक्त ढग सरकण्याची शक्यता आहे दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं दरम्यान एक हजार दहा ते एक हजार बारा पास्कलचा हवेचा दाब या काळात महाराष्ट्रात राहणार आहे नेमकी महाराष्ट्रात कुठे पावसाळी परिस्थिती निर्माण होईल सध्या ताजा अंदाज काय आहे या संदर्भातील आपली ही धावती अपडेट आहे आपण या अपडेटमध्ये बघतो की हे अवकाळी स्वरूपाचं वातावरण आहे त्यामुळे हे सारखं दा जागा बदलणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक दिवसाची अपडेट आपल्या दृष्टीने महत्त्वाची आहे वातावरण सातत्याने बदलत राहणार आहे डब्ल्यू डी बी डब्ल्यू डी येणार आहेत सध्या अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया या काही जिल्ह्यात या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता कायम आहे हे मॉडेल आता थोडं मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज व्यक्त करू लागला आहे पुढील दहा दिवसामध्ये महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे अमरावतीच्या नागपूरच्या किंवा भंडारा गोंदियाच्या उत्तरकडील तालुक्यांमध्ये पावसाचा प्रभाव जास्त राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे आपण फक्त आजपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल बाष्पयुक्त ढग महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्यास सुरुवात होते साधारण दुपार आज दुपारनंतर आज महाराष्ट्रात एकूणच ढगाळ परिस्थिती असणार आहे त्यामुळे इतरही भागात शिडकाव होऊ शकतो आपण बघतो यवतमाळ वर्धा नागपूर अमरावती या भागात आज पावसाचा प्रभाव आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येते आहे की सिल्लोड चिखली वासिम लोणार वास या भागात सुद्धा आज पावसाळी उतरवण्याची शक्यता आहे यवतमाळ वर्धा चंद्रपूरच्याही काही भागात आज पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे गोंदिया गडचिरोली आणि अमरावतीच्या उत्तरकडील भागात वर्ध्याच्या काही भागात आज पावसाळी वातोरण राहील यामध्ये गारपीट काही ठिकाणी मेघगर्जना होण्याची शक्यता आहे आजच्या अंदाजानुसार वर्धा आणि अमरावती या दोन जिल्ह्यात मोठ्या गारपिटीची शक्यता आज उशिरा आहे आजच वाशिम हिंगोलीमध्ये सुद्धा पावसाचा प्रभाव राहण्याचा अंदाज आहे सत्तावीस तारखेला देखील विदर्भात पावसाचा अंदाज विरळ स्वरूपात आहे अठ्ठावीस तारखेला पावसाचा प्रभाव कमी होणार आहे पूर्व विदर्भाच्या काही भागात एकोणतीसलाही पाऊस असणार आहे